रसिक श्रोते हो नमस्कार लेखक संतोष लिमन लिखित एक सुंदरसा लेख जगायचं राहून गेलं नाही पाहिजे अभिवाचन उमेश शिंदे मित्र हो क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहोत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही अगदी कोणालाच आयुष्य जात रुसण्या फोगण्यात का आयुष्य आयुष्य जातं रुसण्या फोगण्यात आबोला पकडण्यात बऱ्याच वेळा आधी कोणी बोलावं यातही वर्ष निघून जातात जेवणाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही बरं का मित्रांनो आज आहे तर उद्या नाही शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात जगून घ्या बोलून घ्या मनमुराद हसून घ्या आलस रडायला तर रडूनही घ्या रुसलं असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे वय नोकरी व्यवसाय प्रतिष्ठा जात पात धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या लहानपणी वाटतं मोठं व्हावं मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं या सगळ्या चक्रविवाद जगायचं मात्र राहून जातं ज्याला जे आवडतं ना त्यासाठी स्वतः वेळ काढावा खूप कमवून तरी कुठे घेऊन आहे आणि आणि समजा कमवलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे यावरही आपला अभ्यास हवा बर का आज आज मन मारून जगालही पण तुमच्या मनाचं काय पैसे नक्कीच कमवा पण स्वतःसाठीही थोडं जगा मित्रांनो खूप काही कमवाल खूप काही कमवालही पण स्वतःचे छंद स्वतःची आवड स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमावूनही आपण कफल्लक आहोत म्हणून म्हणून मित्रांनो जगायचं राहून गेलं नाही पाहिजे असं जगा धन्यवाद मित्र हो असेच नवनवीन लेख ऐकण्यासाठी गौरव प्रकाशन अँड क्रिएशन या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद